अशोक आसवारे, प्रगतशील शेतकरी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, हळद बीजप्रक्रिया मल्टीप्लायर तंत्रज्ञान सोबत करत आहेत. दहा क्विंटल बियाणे दोनशे पन्नास ग्रॅम मल्टीप्लायर वापरत आहेत. तरी त्यांची हळद दोन एकर आहे. दोन एकरसाठी दहा किलो मागवले आहे. पुन्हा ते दहा किलो मागवणार आहेत. शेवटपर्यंत वीस किलो दोन एकर हळदीसाठी लागत आहे. तरी प्रचंड उगवण क्षमता, असंख्य फुटवे, कंद ठोकर होणार. मल्टीप्लायर तंत्रज्ञान जमिनीतून पण देता येते. रासायनिक खतासोबत ड्रीपने एकरी एक किलो एका महिन्याला पंधरा दिवसासाठी दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम द्यायचे आहे. तरी मल्टीप्लाय तंत्रज्ञान एक काळाची गरज आहे. सर्व शेतकऱ्यांनी सर्व पिकांसाठी वापरणे गरजेचे आहे. रासायनिक खत एकोणीसशे सदुसष्टपासून आपण वापरत आहे. त्याचे प्रमाण वीस टक्के प्रत्येक वर्षी कमी करायचे आहे आणि बीज प्रक्रियेसाठी वीस लिटरला वीस ग्रॅम असे घ्यायचे आहे. दहा दिवसाच्या अंतरानं फवारणी करायची. तरी हळद, कापूस, सोयाबीन, कांदा, मका, ऊस,
इथं इथं धरा ते पाकिट. दोन्ही हातानं धरा.
फळझाडे, आंबा, पेरू, सफरचंद, भाजीपाला, टॅमॅटो, कांदा. धन्यवाद.